बातमी आहे भारत आणि pakistan यांच्याबद्दलची. पाकिस्ताननं भारताचं विमान पाडल्याची कबुली chief of defence staff general Anil Chauhan यांनी दिली आहे. त्यांच्या विधानानं एकच खळबळ उडाली आहे. मात्र भारताची सहा लढाऊ विमानं पाडल्याचा पाकिस्तानचा दावा त्यांनी फेटाळून लावलेला आहे. सिंगापूरमध्ये ब्ल्यू ब्लूमबर्गला दिलेल्या मुलाखतीमध्ये चौहान यांनी हे विधान केलंय. विमानं पाडली हा मुद्दा नाही, तर ती कशी पाडली आणि त्यातून काय शिकलो असं C D S Anil Chauhan यांनी सांगितलं.
Uh, I think what is important is that uh, not the jet being down. Uh, I think what is important is that uh, not the jet being down.
The incident between Pakistan and India, and that is whether or not Pakistan downed uh, an Indian jet, or in fact more than that. It, can you confirm?
Uh, I think what is important is that uh, not the jet being down, but why they were being down.
But a jet, at least one jet was downed?
Yeah, yeah, why? Yeah, why they were down. The uh, good part is that we are able to understand the tactical mistake which we made, remedy it, rectify it, and then implement it again after two days and flew all our jets, again targeting at long range, which I said.
Pakistan claims six Indian jets were downed. Is it correct in that estimate?
Absolutely incorrect, and that is not information which I said is important. What is important is what, uh, why they were down. That is more important for us. And what did we do after that? That's more important.
दरम्यान आत्ता आपल्यासोबत फोन लाईनवरून निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे जोडले गेलेले आहेत. सतीशजी, मला सांगा की पाकनं विमान पाडलं असा दावा करण्यात आला होता, काय याबद्दल अधिक माहिती आहे?
मुळातच युद्धनीतीमध्ये असं म्हटलं जातं की no plan survive enemy contact, म्हणजे खरोखरच युद्धाच्या परिस्थितीमध्ये जे काही प्लॅन केलेलं असतं ते बदलत्या परिस्थितीच्या अनुसार, युद्धभूमीच्या अनुसार तुम्हाला बदलावं लागतं, त्याला आपण म्हणतो टॅक्टिकल डिसिजन्स. आणि मुळातच भारतानं जर आपण पाहिलं तर ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपले जे ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते क्लिअर होते, आपल्या सामर्थ्याविषयी आपल्या मनामध्ये कुठलीही शंका त्या ठिकाणी नव्हती. म्हणून बदलत्या परिस्थितीच्या अनुसार जे आहे आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत तशा प्रकारचे चेंजेस केले. आणि म्हणूनच प्रत्येक दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आणि काल सीडीएस अनिल चौहान यांनी जी मुलाखत दिली होती त्यामध्ये त्यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं की सुरुवातीला जे आहे काही आमची जी आहे आम्हाला मागं हटावं लागलं, काही आमचं नुकसान झालं आणि त्याच्यानुसार आम्ही बदल केले. आणि सगळ्यात महत्वाचं जे काही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आम्हाला हासिल करायचे होते ते शंभर टक्के आम्ही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी हासिल केले.
मुळातच जर कोणी असं समजत असेल की कुठल्याही युद्धामध्ये फक्त एकाच बाजूची सरशी होत असते आणि दुसऱ्या बाजूला जे आहे दुसऱ्या बाजूकडून कुठलंही नुकसान होत नसतं, तर ते तसं नाही आहे. सामान्य लोक जर असं समजत असतील की तो क्रिकेट मॅच आहे आणि सहा बॉलला सहा सिक्सर त्या ठिकाणी लागायला पाहिजे, नक्कीच असं होत नसतं. आणि स्पष्टपणे आम्ही जगासमोर ते ठेवलं, म्हणजे आम्ही त्यांचं काय नुकसान केलं याच्या सॅटेलाइट इमेजेस सहित आम्ही सांगितलेलं आहे. आणि आता सुद्धा आम्ही सांगितले की थोडीशी आमची पिछेहाट झाली, पण सगळ्यात महत्वाचं जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आम्हाला हासिल करायचे होते ते आम्ही हासिल केले. मग आता पुढचा टप्पा असा असावा की जसं एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या कारगिल वॉर नंतर आपण के सुब्रमण्यम कमिटी जी आहे त्या ठिकाणी रिव्ह्यू कमिटी आपण त्या ठिकाणी स्थापन केली आणि त्याच्यानुसार कुठे आपण कमी पडलो ते पहिले शोधलं आणि त्याच्यानुसार रेक्टिफिकेशन केलं. मला वाटतं की या ऑपरेशन सिंदूरच्या अनुसार सुद्धा मिलिटरी पॉईंट ऑफ व्ह्यू नक्कीच तशा प्रकारचं जे आहे अभ्यास, तशा प्रकारचा रिव्ह्यू आपण करू आणि त्याच्यानुसार ते स्वतःमध्ये सुधारणा करू. त्याच्यामुळे ही काही पिछेहाट झाली अशातला बिलकुल भाग नाही. एखाद्या युद्धामध्ये, युद्ध सदृश परिस्थितीमध्ये या गोष्टी होतच असतात. काय अचीव्ह केलं, काय हासिल केलं ते महत्वाचं आहे. आणि आपण हंड्रेड पर्सेंट ऑपरेशन सिंदूरच्या फेज वन मधले आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल केले.
धन्यवाद सतीशजी, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही दिली आहे की पिछेहाट करणं म्हणजे हरणं नसतं, तर तोही एक मोठा विजय असतो. शेवटी अखेर आपण काय हासिल केलंय हे महत्त्वाचं ठरतं.
The incident between Pakistan and India, and that is whether or not Pakistan downed uh, an Indian jet, or in fact more than that. It, can you confirm?
Uh, I think what is important is that, uh, not the jet being down, but why they were being down.
But a jet, at least one jet was downed?
Yeah, yeah, why? Why they were down. The uh, good part is that we are able to understand the tactical mistake which we made, remedy it, rectify it, and then implement it again after two days, and flew all our jets, again targeting at long range, which I said.
Pakistan claims six Indian jets were downed. Is it correct in that estimate?
Absolutely incorrect, and that is not information which I said is important. What is important is what, uh, why they were down. That is more important for us. And what did we do after that? That's more important.